तुझी टी शर्ट पहिला बदली का? ही झाडं आणलेली आहेत, कुणालचा वाढदिवस आहे ना म्हणून.
एलोवेरा लावायचा थोडा, सोलायचा आजार.
हां. आला आला एक आला, शेरू आलाय. गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आज सकाळी सकाळी कांदे साफ करायचं काम बघा चालू आहे मागच्या पडवीमध्ये. पन्नास किलोची गोणी बघा आपण आणली होती ना पाऊस चालू व्हायच्या आधी, तर तीच आज साफ करायला घेतली होती. मी सगळे कांदे जमिनीवर टाकून ठेवले होते, पण अधेमध्ये असे साफ करावे लागतात ओलाव्यामुळे, म्हणजे थंड बघा वातावरण, त्याच्यामुळे पण कांदे थोडेफार असे खराब होतात. हे कांदे की नाही सुके सडसडीत होते, पण तरी पण थोडेफार कुठेतरी लागल्यासारखे वाटत होते. तर मी आणि कुणालच्या बाबांनी स-, सगळे ते कांदे काढले, असे कोपऱ्यामध्ये बघा टाकून ठेवले दिसतात ना तुम्हाला. तर अगोदर जमिनीवरतीच होते, नंतर आम्ही साफ करून हे टोपलीमध्ये जे कांदे आहेत ना ते वेगळे केले. ते थोडेसे आम्हाला असे वाटले की ओलसरसारखे झालेले आहेत, म्हणजे हे कांदे अगोदर आपल्याला वापरायला लागणार म्हणून हे वेगळे केलेत. आणि जमिनीवरती चादरीवरती कांदे आता पसरवून ठेवलेत. अगोदर डायरेक्ट असे जमिनीवरती होते, पण जमिनीचा बघा ओलावा वगैरे असतो ना, त्याच्यामुळे कुठेतरी ओलसरपणा त्या कांद्यांना ना म्हणजे आला होता. हे बघा हे टोपलीमध्ये दिसलं ना, त्याला असं ओलसरपणा वाटत होता, म्हणून हे कांदे अगोदर वेगळे करून वापरायला सुरुवात केलेली आहे. तर सकाळी सकाळी जवळजवळ अर्धा एक तास या कामाला गेलेला आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. पाऊस थांबायची वाट बघून बघून आम्ही थकलो, पाऊस काय थांबत नाही आहे, त्याच्यामुळे बागेतलं आपलं काम राहून गेलेलं आहे. आज बागेत थोडंसं काम होतं, म्हणजे काल का परवा दिवशी मला वाटतं काल वाटतं सांगितलं वाटतं, ते नर्सरीमधनं रोपं आणलेले आहेत ना, तुम्हाला दाखवायची बाकी आहेत, ती थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. आणि ती रोपं की नाही लावायची, त्याच्यामुळे पाऊस थांबायची वाट बघत होते, पण पाऊस चालूच आहे. आता थोडंसं जरा कमी झालं आहे, मग असे भरपूर असा पाऊस पडत होता. आज वार आहे सोमवार आणि खूप अशी घाईघाई केली मी. कपड्याची मशीन चालू केली पण लाईटच गेली. आता लाईट मला वाटतं दुपारशिवाय किंवा संध्याकाळशिवाय काय येणार नाही आहे, त्याच्यामुळे जितकं घरातलं काम शक्य आहे ते करून घ्यायचं आणि मग जी काही कामं राहतील ना ती संध्याकाळी लाईट आल्यानंतर सुरुवात करायची. तर चला करूया. तर सगळ्यात आधी मला आज आपलं देवघर आहे ना ते साफ करायचं आहे, त्याच्यामुळे मी चालले, माझी पूजा करायची बाकी आहे.
तर इथे देवघर बघा आपलं साफ करायला मी सुरुवात केलेली आहे. म्हणजे रोजच्या रोज कसं पुसून काढते मी सुक्या कपड्याने, म्हणजे ओल्या कपड्याचा वापर मी कधीच करत नाही, म्हणजे पाण्याचा पण वापर मी कधीच करत नाही. पण महिन्यातून एकदा पूर्णपणे डीप क्लीन, म्हणजे सर्व जे आपले देव आहेत ते खाली उतरवून आणि मंदिर आहे ते खाली उतरवून इथे सगळं स्वच्छ केलं जातं. तर आज तो दिवस होता, त्याच्यामुळे सगळं इथे क्लीन करायला सुरुवात केलेली आहे. लादी जी आहे ना ती सगळ्यात आधी मी पुसून काढली ओल्या कपड्यांनी आणि दिवाल जे आहे ते पण पुसून घेतलं. देवघर जे आहे आपलं म्हणजे मंदिर जे आहे ना ते अशा प्रकारे म्हणजे तेल बघा टाकते मी मंदिरावरती. आणि बऱ्याच वेळेला ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. कोणतं पण तेल असू दे, खोबरं तेल असू दे, गोडं तेल असू दे, कोणतंही तेल घ्यायचं, ते डायरेक्ट तुम्ही त्या मंदिरावर टाका. म्हणजे लाकडाची कोणती पण वस्तू असेल ना तर तेलाने स्वच्छ होऊन जाते, किंवा कपड्यामध्ये तेल घ्यायचं आणि पुसून काढायचं. आता हे जे आपलं मंदिर आहे ना ते शिसा लाकूड असून त्याचं आहे आणि मला वाटतं खूप जुनं आहे, जवळजवळ म्हणजे भरपूर वर्ष झाले या मंदिराला, पण आहे तसं आहे. तर अशा पद्धतीने मी स्वच्छ करते. अजिबात पाण्याचा थेंब मंदिराला लावत नाही, त्या लाकडाला लावत नाही, त्याच्यामुळे देवघर आपलं आहे तसंच आहे. तर तुम्ही पण बघा, नक्की एकदा ट्राय करून बघा तुम्ही. आणि इथे सगळं माझं देवघर आहे ना क्लीन करून झालेलं आहे, सर्व देव वगैरे ते मांडून घेतलेले आहेत. आता फक्त पूजा करायची माझी बाकी होती. आणि इथे देवपूजा बघा आपली करून झालेली आहे. आता फुलं की नाही कमी कमी होत चालत पावसामुळे. आणि अजून एक गोष्ट काय कुणाच्या बाबा पावसामुळे या घरातच आराम करतात. लाईटसुद्धा आपली आलेली आहे ही बघा, त्याच्यामुळे सगळं माझं काम आता होईल ना फटाफट.
लवकर लाईट आली. हम्म, आज लवकर लाईट आली.
हां, लवकर आली लाईट, म्हणजे अर्धा पाऊण तासामध्ये लाईट आलेली आहे. आणि तुम्हाला आता हे दाखवते, ही गोणी आहे तांदळाची, जे कुणाला ना घेऊन आलेला येताना ते सगळं व्यवस्थित करायचं आहे. आता बघू पावसाचा अंदाज घेऊन ते मी करणार आहे. गहू पण त्याने आणलेले आहेत, ते भरून झालेले आहेत. म्हणजे ह्याला कसं जरा वारावर दाखवायचं म्हणून थांबलोय. हे बघा ह्यांचं सुरू झालं भुंकायचं. काय झालं रे? हां, तर पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये. आता थोडंसं जरा कमी झालं आणि कुणालच्या बाबा कंटाळून कंटाळून शेवटी गेले ते, रेनकोट काही घालत नाही आहेत. त्या वेली आता कशा वाढत वाढत चालल्या आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना काठ्यावर लावतात. मंडप घालायचा बाकी आहे आपला, लावतो त्या वेली आता.
हम्म, लावून टाक.
आणि ती झाडं आणलेली ती कधी लावणार ते गुलाबाची?
तो पण आता बघूया.
आता नको, नंतर संध्याकाळी लावूया.
हा, ठीक आहे. अजून मुली आता लावून
हम्म, ह्या बघ, ह्या वेली अजून लावायच्या बाकी आहेत.
टाक. जागा नीट नाही केली अरे, कन्फर्म मला कन्फ्युजन आहे त्या
इथे टाक ना, नारळाच्या इथं, नारळाच्या इथं.
चला त्यांना त्यांचं काम करू दे. त्यांना सांगितलं पावसात नका जाऊ, तर काय ऐकायला तयार नाही. ते म्हणजे मला कंटाळा आला बसून बसून, पण सकाळपासून म्हणजे म्हणजे काम कसं भरपूर बाकी आहे ना बागेचं, त्याच्यामुळे मग तेवढं कधी होणार काम, त्याच्यामुळे गेले मग ते. असं आहे त्यांचं, करू दे त्यांना. माझं इथे कपडे धुवायचं काम चालू आहे. ही भागे आणि शेरू यांचे पण कपडे आहेत दोन चार, ते पण धुवून काढायचे हाताने, ते करून घेते फटाफट. तर दोन दिवस बघा कुणाल होता ना, दोन दिवस पण नाही म्हणणार मी, एकच दिवस म्हणजे आला तो दिवस आणि दुसरा अर्धा दिवस, म्हणजे समजा ना दीड दिवसच होता तो. तर जितका वेळ त्याला देता येईल तितका वेळ आम्ही दिलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या बागेतलं जे काम आहे ना ते आम्ही थोडंसं साईडला करून ठेवलं होतं. बरीचशी कामं बागेमध्ये आपली करायची बाकी आहेत, पण पाऊस असा धोधो पडतो ना त्याच्यामुळे राहून जाते. आणि भिजत करायचं म्हटलं का ते आपल्याला जमत नाही, नकोसं वाटतं ते. त्याच्यामुळे जसा पाऊस थांबेल तसं आमचं काम आहे ना सुरू होतं. तर इथे आता मी घेतलेलं आहे कपडे धुवायला. आज कपडे की नाही थोडेसे जास्त होते, त्याच्यामुळे मशीनमध्ये टाकले होते, नाहीतर कमी कपडे असले तर सरळ मी हाताने धुवून टाकते. कुणालच्या वगैरे पण कपडे होते ना, कुणाल आदल्या दिवशी बघा गेला ना तर इकडचेच कपडे त्यांनी घातले होते. जास्त कपडे काही त्याला मी आणायला सांगत नाही आणि थोडेसे कपडे त्याचे इथे ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे जास्त ओझं वगैरे मग घेऊन येत नाही तो कपड्यांचं वगैरे. तर ते आज सगळं धुवून टाकलं. कुणालच्या बाबांचं काम बाहेर चालू होतं आणि माझं असं घरामध्ये. तर त्यांनी पण जवळजवळ एक दीड तास ते काम केलं पावसामध्ये आणि शेवटी ते आले. त्यांना म्हटलं बस झालं आता, नका आता भिजू. बघा पूर्ण भिजलेले आहेत, टी शर्ट पूर्ण भिजली होती त्यांची. आणि इथे मी त्यांना ना ओरडत होते की तुम्ही पहिला कपडे चेंज करा, असे भिजू नका, कारण त्यांना वाताचा त्रास आहे आणि असं ओलाव्यामध्ये जर का त्यांनी जास्त काम केलं की त्यांना मग अंगावर दुखायला लागतं आणि मग त्रास होतो ह्या गोष्टीचा. पण कधी कधी ऐकत नाही ना ते माझे, मी किती सांगते, घरगुती उपाय पण करते, तरी पण इकडून ऐकतात आणि तिकडून काढून टाकतात, असं सगळं असतं. त्याच्यामुळे हं, कधी कधी मग मी बोलते ना त्याचा काही उपयोग होत नाही, कधी कधी होतो. तर ठीक आहे, चालत राहायचं असं. तर इथे माझे कपडे वगैरे सगळे बघा धुवून झाले आहेत. आज चादर पण काढली होती धुवायला. आता ही जी मागची पडवी आहे ना तिथे असं कपडे वगैरे धुवायला ना खूप बरं पडतं. आता अगोदर कधी कधी मी बाथरूममध्ये कपडे धुवायची, पण इथे जरा असं ह्याच्यामध्ये मग म्हणजे जागा कशी मोकळी पण अशी वाटते आणि हवेशीर जागा वाटते. बाहेर असा पाऊस बघता बघता आपलं काम पण कसं फटाफट सगळं होऊन जातं. तर सगळं माझं काम करून झालं. चादर वगैरे सुकत घातली, पण थोडेसे कपडे ना माझे सुकवायचे बाकी होते. आणि कपडे आता मी डायरेक्ट घरातच सुकत घालणार आहे, कारण बाहेर स्टँड घेतला ना की पुन्हा मग संध्याकाळी घरात घ्या, म्हणजे डबल काम होऊन जातं सुकवायचं. की स्टॅ कारण तो स्टँड आहे ना डायरेक्ट उचलायला गेलं की कपडे परत सारखे सारखे ते पडतात त्याच्यामध्ये अडकून. त्याच्यामुळे पुन्हा ते कपडे काढा, पुन्हा ते हॉलमध्ये न्या, तिकडे परत सुकवा, असं होतं. आणि बाहेर कसं पाऊस सारखा चालू असतो, त्याच्यामुळे पावसाचं जे वातावरण असलं तर कपडे पण सुकत नाही. आणि त्या फॅनखाली आपण जर का कपडे सुकत घातले का पटकन सुकतात. आता पावसाळ्यामध्ये सगळ्यात मोठं काम कुठलं तर हे कपड्यांचं असतं, त्याच्यामुळे खूप असं लक्ष देऊन करावं लागतंच. म्हणजे मशीनमध्ये जरी आपण स्पिन करून घेतले ना कपडे तरी पण फॅनखाली सुकवावेच लागतात. तर इथं हॉलमध्ये मी सगळे कपडे सुकत घातले. हा बघा पाऊस थांबलाय थोडासा. तर तुम्हाला मी ना वाघे आणि शेरू दाखवते. हे बघा आज सकाळी ते, आता मी थोडंसं हळू बोलते कारण ते गाढ झोपलेले आहेत. पावणे सहाच्या दरम्यान घरातून गेले होते, ते सव्वा नऊला ते घरी आलेले आहेत. म्हणजे जवळजवळ तीन साडेतीन तास ते बाहेर खेळत होते. म्हणजे एकदा मध्ये ते येऊन गेले आणि इतका दंगा, इतकी मस्ती करत होते दोघंजणं, आणि जाम थकलेले होते ते. त्या सकाळी कुणाला जेवण त्यांना जरा असं धुवून वगैरे काढलं, तेव्हा गाढ झोपलेले आहेत. आणि हा बघा हा आता पलटी झाला आहे माझा आवाज ऐकून. हा बघा हा तर कधीचा गाढ झोपलेला आहे. अरे वाघू दमला आज? हां बघा डोळे कसे पेंगतात. हां झोपा झोपा, नाही तुम्हाला डिस्टर्ब करत, झोपा झोपा, झोपू दे बाबा. ही चादर धुवायची होती ती पण राहिली माझी. म्हटलं हा झोपला होता ना, म्हटलं राहू दे आता उद्या धुवून टाकेन. आता हळूहळू डोळे बघा बंद करला, झोपला. <laughs> आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये दुपारचं जेवण करायला. आज आमच्याकडं साधा सिंपल मेनू आहे. ते बघा कुणालच्या बाबा ते म्हणाले जास्त असं काही करू नको, मला काही जास्त जेवायचं नाही आहे, कारण दोन दिवस कुणाला होता ना, कुणाला दोन दिवस कुठे, एकच दिवस होता आणि अर्धा दिवस, दीड दिवस, म्हणजे असं खूप तेलकट वगैरे पण खाणं झालेलं आहे, त्याच्यामुळे हलकं फुलकं काहीतरी खायचं आहे.
हलकं फुलकं पिठी भात, हलकं फुलकं राहून पिठी हेवी आहे.
मग हेवी थोडी आहे काय, उलट झटपट असं आणि हलकं फुलकं पण. तर कुळथाची पिठी आहे ना ती मी आता पटकन बनवणार आहे. माझा कुकर लावून झालेला आहे. तर गरम गरम कुळथाची पिठी, त्यासोबत भात, लोणचं, पापड वगैरे असं काहीतरी झटपट करायचा विचार केला आहे मी. तर पीठ जे आहे ना ते आपलं घरामध्ये दळलेलं आहे. तर चला पटकन आपण बनवून घेऊया. तर कुळीथ म्हणजे प्रत्येक कोकणी माणसाच्या घरामध्ये कुळीथ हे असतातच. म्हणजे त्याची भाजी पण करून खातात, म्हणजे कडधान्य मोड वगैरे भाजी पण छान बनते, उसळ छान बनते, आमटीसुद्धा छान बनते. आणि आता मी बनवते पिठी. आता ही जी पिठी आहे ना आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. थंड वातावरण सध्या बघा चालू आहे, म्हणजे थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये सगळ्यात फायदेशीर असते आपल्या शरीरासाठी. त्याच्यामुळे असं पावसामध्ये ना एक चार चार पाच पाच किलो पीठ, म्हणजे इथं गावच्या ठिकाणी मी स्वतः आता बघितलेलं आहे प्रत्येकाच्या घरामध्ये असं दळून ठेवतात. आता आम्ही दोघं जण म्हणून कमी प्रमाणात पीठ दळून ठेवलं आहे, नाही तर भरपूर प्रमाणामध्ये असं पीठ हे दळून ठेवतात कुळथाचं. तर इथे पीठ बघा मी म्हणजे दोन चमचे पीठ घेतलं होतं, पाण्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलं, हातानेच मिक्स केलं, म्हणजे गुठळ्या व्हायला नको ना म्हणून हाताने मिक्स केलं आहे. आता प्रत्येकाची पद्धत बघा वेगळी असते बनवायची. आता आमच्या घरामध्ये कुणालच्या बाबांना जसं जसं आवडतं त्या पद्धतीने मी आता ही पिठी तयार करते. फोडणीमध्ये बघा कांदा टाकलेला आहे, लसूण टाकलेलं आहे थोडंसं आणि तिखट मसाला टाकलेला आहे. नंतरला कुळथाचं पीठ आहे ना भिजवलेलं ते टाकलं. चवीप्रमाणे त्यात हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि एक कोकम टाकलेलं आहे. म्हणजे आंबट टाकतात काही जण, इथं खोबऱ्याचा पण वापर करतात. जर का तिखट मसाला आवडत नसेल तर हिरव्या मिरचीचा वापर करतात. मी म्हणाले ना की प्रत्येकाची बनवण्याची पद्धत बघा थोडीशी वेगळी असते. तर सगळ्या वस्तू टाकून झाल्या आणि गरजेप्रमाणे पाणी टाकलेलं आहे. कड यायला लागला ना की ती पिठी कशी घट्ट होत जाते आणि जसं आपल्याला पातळ हवं आहे, घट्ट हवं आहे त्याप्रमाणे इथे पाणी टाकून घ्यायचं. आणि मला जसं हवं होतं पातळ थोडंसं आणि म्हणजे मीडियममध्ये, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने पाणी टाकून इथे कडत मी ठेवलेली आहे. एक पाच मिनटं कडत ठेवली का पिठी आपली तयार. आणि गरमागरम पिठी आणि त्याच्यावरती भात इतकं अप्रतिम लागतं, खूप मस्त लागतं. थंडीमध्ये सगळ्यात बेस्ट आहे, आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असं कुळीथ. त्याच्यामुळे कोणाला जर का आवडत नसेल तर नक्की तुम्ही हे कुळीथ आहेत ना भाजी म्हणून बनवून खा किंवा अशी पिठी करून खा. म्हणजे कोणत्या पण ह्याच्यामध्ये खाल्लात तरी पण ती आपल्या शरीरासाठी चांगलीच असते. तर इथे बघा आपलं ताट तयार झालेलं आहे.
इथे खाली का पुढे घेऊ. त्या आता गुलाबाला मी कापणार आहे, त्याच्या फांद्या लावून टाक तिकडे, आणि त्याला पाहिजे तो वाटला तर तो पण काढीन त्यातून बाहेर.
हा शेवटचा खड्डा आहे, शेवटचा खड्डा आहे.
हम्म? अजून एक अजून एक खोदायचं, काढायचं.
पारायणी पटकन होत ना मन.
हम्म, पारेनी होतो. नरम जमीन असेल तर पा- पाण्याची गरज नाही लागत, कडक जमीन असेल तर लागते.
आमचे काका आले. काका बघा इकडे,
हा,
गाईड गाईड आहेत आमचे ते. आम्हाला झाडं लावायची. ही बघा ही झाडं आणलेली आहेत, कुणालचा वाढदिवस आहे ना म्हणून. गुलाब दोन आणलेले आहेत आणि दोन जास्वंदी. हा एक रंग आहे, हा लाईट कलर आहे ना पिंक, आणि हा लाल रंगाचा आणलाय.
पिंक आहे,
आणि जास्वंदी कुठल्या रंगाची आहे?
पिवळ्या.
हा एक पिवळा मस्त आहे.
डबल येलो शेड आणि पिंक मध्ये आहे.
दोन याच्यामध्ये.
आता येलो शेड आहे जरा.
ए शेरू चुप्प राहा. आणि इथे खड्डे पण पाडून झाले, इथे लावायचे पटापट.
आता एक जास्त कुठे लावतो विचार करतो मी.
किती खड्डे पाडले?
तीन पाडले, एक लावायचे ना
एक साईडला जाऊ दे, मध्ये नको कुठे. तिथे लाव ना समोर, ह्या आवळ्याच्या समोर.
कुठे, ह्याच्या बरोबर घेऊ काय?
कुठं?
इथे इथे ह्याच्या बरोबर इथे घेतो ना
तिथे तिथे कढीपत्ता पण आहे मग पुढं दिसतं.
तो लय, त्याला काय नको, इथे घेतो बरोबर.
हा चालेल. हा कुठे गेलेली समीक्षा? हा
इली पोरं इली.
इकडे बघ, पोरं कुठे आहेत मग? अच्छा हा,
गप्पा गोष्टी करतात त्या, त्यांचा चालू आहे.
पाऊस येणार आहे, पटपट जा.
ए पोरांनो,
मम्मी गेली पुढे दप्तर घेऊन. झाले खड्डे पाडून झाले. तर गुलाबाच्या फांद्या आता कटिंग करून लावायचं काम चाललंय. आणलेल्या फांद्या सगळ्या लावून झालेल्या आहेत. फांद्या नव्हे, रोपं. <laughs> रोपं.
आता ही नवीन फांद्या वाढलेल्या आहेत ना.
हां, हे बघा, हे इथे आता ते वाढतील ना, त्या तुम्हाला मी दाखवीन. रान इकडे आता घराच्या पुढे बघा भरपूर असं वाढलेलं आहे. आता हे आम्हाला ना साफ करायला लागेल पहिलं घराजवळचं. त्याशी मागे साफ केलं ना आपण, हे
हा,
पुन्हा तसंच वाढलंय. आणि हे बघा ह्यांनी शेरूने काय सोय घाण करून ठेवलं ना ते बघा, दोघांची मस्ती.
तीन आहेत पिंक कलर.
त्याला तर बघ ते ह्याच्यावरती बसायचं आहे, गादी हे करतोय. ते फांद्या लावायचं आपण दाखवलंय ना मागे.
हम्म, तसंच लावायच्या फांद्या, गुलाबाच्या असू दे कसल्या असू दे.
हां, मागच्या हां कोणत्या पण फांद्या कशा लावायच्या ना, जगवायच्या कशा, हे तुम्हाला मागे दाखवलं होतं.
ह्याच्यात काय माहित आहे, काय काय लोकांचे ते फंगीसाईड होतं घरात लावायचं असलं ना, तर एलोवेराचं पान असतं ना, एलोवेरा लावायचा थोडा, सोलायचा त्याच्यावरती कटिंगला साईडला, आणि त्यात लावायचं आणि लावून टाकायचं जमिनीत.
हां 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 हम्म.
मग ते खराब कीड पण नाही लागत, खराब नाही होत झाड, सगळंच रोप येणार व्यवस्थित छान.
हम्म.
कुंडीत लावतो एली, जरा एलिवेरा वगैरे घ्यायचा, तो जरा चोळलाच ना एलिवेरामध्ये असं चोळून घ्यायचं जरा पानामध्ये.
हम्म. हां. चला मग ताईनो, झाडं वगैरे लावून झाली, थोडंसं रान पण इकडचं साफ करून झालं आहे. पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे म्हणून आम्हाला आज हे काम करायला मिळालं नाही, तर शक्य नव्हतं, पाऊस असल्यावर नाही शक्य होत. तर व्हिडिओ चला आजचा आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.